मुंबईवालीले जोरमा पाडू.
दादा, इकडे या ना.
मुंबईवालीले जोरमा पाडू.
आम्हाला काही अडी अडचण आल्या ते मुंबईवाले काही इथे येणार नाही. आणि ती विरोधी पार्टीमध्ये उभी राहिली आहे, तिचं काही काम होतं का उभं राहायचं? जय हिंद, जय महाराष्ट्र.
आप्पासाहेब, प्रभाग क्रमांक 8 मध्ये आपली रॅली चालू आहे. उमेदवार समीक्षाताई लखीचंद पाटील व डॉक्टर प्रमोद पाटील यांच्या प्रचारार्थ ही रॅली निघाली आहे. नुकताच या ताईंनी आता बोलल्या, यावर आपण काय सांगाल?
नाही, निश्चितपणे ही वस्तुस्थिती आहे की या प्रभागातल्या अनेक जनतेने एक अतिशय विश्वासाने मागचे दोघेही नगरसेवक या वार्डामध्ये निवडून दिले. निवडून दिल्यानंतर तब्बल 10 वर्ष झाली. 10 वर्षामध्ये आजपर्यंत एकाही नगरसेवकांनी साधा प्रभागामध्ये पाय ठेवला नाही, जनतेच्या सुखादुःखामध्ये कधी हजर राहिले नाही. असं असताना पुन्हा हे लोक उमेदवारी म्हणून येण्याची हिंमत कशी करता, हा सगळ्या जनतेच्या मनामध्ये असलेला प्रश्न आहे. प्रत्येकाच्या मनामध्ये प्रक्षोभ झालेला आहे. अतिशय तीव्र अशा भावना या प्रभागातल्या सगळ्या मायबाप जनतेच्या आहे. इथे जर का आपण पाहिलं तर नगरसेवकाला सेवक म्हणून संबोधलं जातं, पण हे मालक म्हणून ह्या प्रभागाकडे पाहता की हा प्रभाग म्हणजे आमचा सगळा नोकर आहे, आम्ही मालक आहोत आणि या मालकाच्या पुढे या सगळ्या नोकरांनी त्यांच्या पुढे हेरजारा घालाव्या अशा मानसिकतेने ह्या लोकांनी या प्रभागाला आतापर्यंत संबोधलेलं आहे. त्याच्यामुळे मला 100% खात्री आहे, मी सकाळपासून या प्रभागामध्ये फिरतोय, या प्रभागातली तमाम जनता, माता भगिनी, सगळ्या आमच्या रेखाताई असतील, आमचे लखीचंद भाऊ असतील किंवा आमच्या प्रमोद डॉक्टर असतील, यांचं सगळ्यांचं अतिशय आनंदाने उत्साहाने औक्षण करताय, त्यांना विजयाच्या शुभेच्छा देताय. आणि अशी परिस्थिती आहे की आतापर्यंत तरी उमेदवार आम्ही समजू शकत होतो, पण आदरणीय पूनमताई ज्या आता ह्या नगरपालिकेच्या नगरसेविका म्हणून या ठिकाणी उभी राहताय, त्या तर अजून मुंबईलाच राहतात. त्याच्यामुळे तुम्ही घोषणा ऐकल्या असतील माता भगिनींच्या की जर का ह्या मुंबईला असतील, आतापर्यंत इथे असणाऱ्यांनी सुद्धा आमच्या समस्या ऐकून घेतल्या नाही, तेव्हा ह्या ताई आता पुण्या मुंबईला राहून आमच्या कशा समस्या सोडवतील हा प्रश्न त्यांच्या सगळ्यांच्या समोर आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की ह्या प्रभागामध्ये इतिहास होणार आहे. आता हा प्रभागातली जनता ही असं म्हणते की एका बाजूला जनता आणि दुसऱ्या बाजूला नेता, नेता विरुद्ध जनता अशी स्पर्धा या प्रभागामध्ये आता लागलेली आहे. मला खात्री आहे की ही जनता आता जनतेतल्या सेवकाला निवडून आणल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, अशा पद्धतीचा चंग मला वाटतं या वार्डातल्या सगळ्या जनतेने घेतलेला आहे.
आप्पासाहेब, आपली सत्ता आल्यास आपल्या विचाराधीन असे काही प्रस्तावित आहेत का की Bhadgaon नगर परिषदेसाठी नवीन विकास काम आपण ते मंजुरीसाठी किंवा पाईपलाईन मध्ये पेंडिंग आहेत की त्या अर्थाने भडगावचा सर्वांगीण विकास साधता येईल?
आपण मला विचारण्यापेक्षा मला वाटतं भडगाव शहरातल्या प्रत्येक कान्याकोपऱ्यात जाऊन जनतेला विचारावं की 10 वर्षापूर्वीचं असलेलं भडगाव शहर आणि आत्ताचं भडगाव शहर याच्यात जर का जनतेने सांगितला की याच्यामध्ये बदल झालेला नाही, याच्यात विकास झालेला नाही, तर मी आपल्या मार्फत जनतेला आव्हान करतो की तुम्ही किशोर अप्पाच्या शिवसेनेच्या एकाही उमेदवाराला तुम्ही मतदान करू नका. पण जर का तुमच्या डोळ्यासमोर या भडगाव शहरातला की जो ग्रामीण आहे का शहरी आहे हे सुद्धा ओळखलं जात नव्हतं, त्या ग्रामीण भडगावला आता शहरीचं रूप देण्याचं काम मागच्या 10 वर्षामध्ये विधानसभेचा सदस्य म्हणून आणि आपल्या ताब्यात असलेल्या नगराध्यक्ष नगरसेवकांच्या माध्यमातून या भडगाव शहराला खऱ्या अर्थाने शहराचं रूप देण्याचं काम आपण मागच्या 10 वर्षामध्ये केलेलं आहे. मग या शहरामध्ये आपण पाहिलं असेल की जवळपास 80-85% शहरामध्ये कॉन्क्रिटीकरण आपल्याला पाहायला मिळेल. या शहराकरता जवळपास 130 करोड रुपयाची पाणी पुरवठ्याची योजनेचं काम चालू झालेलं आहे की या शहरामध्ये गिरणामधून गेलेली आहे, पण अतिशय दुर्गंध असलेलं विहिरीचं पाणी या शहराला आजही प्यायला मिळतंय. म्हणून आपण 133 करोड रुपयाची पाणी पुरवठा योजना मंजूर करून त्याचं काम चालू केलं. पक्का बंधारा होतोय, फिल्ट्रेशन प्लांटचं काम चालू आहे आणि प्रत्येक घरी 24/7 पाणी या प्रत्येक घरी मिळेल अशा पद्धतीची व्यवस्था आपण या ठिकाणी केलेली आहे. या भडगाव शहरासाठी दोन 20-20 करोड रुपयाचे आपण ब्रिज मंजूर केलेले आहे. याच प्रभागात जर का तळणी आपण पाहिली तर हे आत्महत्याचा स्पॉट असलेली तळणी ओळखली जात होती, आज पर्यटन म्हणून त्या तळणीकडे पाहिलं जात आहे. आपण जर का डम्पिंग ग्राउंडवर गेलात तर डम्पिंग ग्राउंडवर आपण कधी कोणी उभं राहू शकत नाही, पण डम्पिंग ग्राउंडचा परिसर हा अतिशय सुंदर असा परिसर आपण त्या ठिकाणी करतोय. या शहरातल्या जेवढ्याही 100-125 ओपन स्पेस होत्या त्या सगळ्या ओपन स्पेस आपण डेव्हलप करण्याचं काम करतोय. या शहरामध्ये अनेक प्रकारच्या सुविधा की जेणेकरून या शहरातल्या अनेक तरुणांना रोजगार मिळू शकतो, या शहरातल्या जनतेला खरोखर आम्ही शहरात राहतो अशा पद्धतीचं चित्र मला वाटतं गेल्या 10 वर्षापासून आपण या ठिकाणी करतोय. त्याच्यामुळे आम्ही जात पात धर्म हा सगळा विषय बाजूला ठेवून विकासाला सोबत घेऊन आम्ही जनतेच्या समोर जातोय. या भडगाव तालुक्यातली आणि शहरातली जनता ही प्रचंड हुशार आहे. जरी आपल्याला समोर काही दिसत असलं पण विकासाला खंबीरपणे साथ देणारी या भडगाव शहरातली जनता आहे. त्याच्यामुळे 100%, 1001% प्रभाग क्रमांक 8 मधले दोघेही उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हा एक इतिहास या प्रभाग क्रमांक 8 मध्ये घडवतील, याच्यात माझ्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही.
आप्पासाहेब, शेवटचा प्रश्न आपल्या शिलेदारांना व मला स्वतःलाही एक पडलेला प्रश्न आहे. आपल्याकडे चार तालुक्यांचे निवडणूक प्रमुख म्हणून जबाबदारी आहे. त्यात आपण पाचोरा व भडगाव या दोन्ही मतदारसंघात रॅल्या करत आहात, तरी पण आपण कमळाच्या फुलाप्रमाणे टवटवीत दिसत आहात. याचा राज काय नेमकं?
याचा राज असा आहे की या जनतेचा आशीर्वाद. मला एवढं एक निश्चित आपल्याला या ठिकाणी सांगावंसं वाटतं की या भारतीय जनता पक्षामध्ये सर्व पक्षीय नेते जमा झाल्यानंतर सुद्धा यांनी प्रचंड माझ्यावर वार करण्याचा प्रयत्न केला, पण माझ्या पाचोरा आणि भडगाव शहरातली जनता एक ढाल घेऊन माझ्या अवतीभोवती उभा आहे. त्याच्यामुळे या जनतेच्या ढालीमुळे हे कितीही कौरव एका बाजूने जमा झाले तरी या पांडवाला कुठेही धक्का लागू शकणार नाही. अशा पद्धतीची ही जनता माझ्या मागे भक्कमपणे ढाल घेऊन उभी आहे आणि त्यांच्या ढालीमुळेच माझ्या चेहऱ्यावर 24 तास टवटवीतपणा दिसतोय.
धन्यवाद आपण.
भडगाव नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रचाराला सुरुवात झाली असून या धामधुमीत भडगाव शहरातील प्रभाग क्रमांक 8 मधून शिवसेनेचे अधिकृत उमेदवार, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक तथा स्वर्गीय बापूजी युवा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष लखीचंद प्रकाश पाटील यांच्या धर्मपत्नी सौ समीक्षा लखीचंद पाटील व डॉक्टर प्रमोद हेमराज पाटील यांनी आज दिनांक 23 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता भडगाव शहरातील प्रभाग क्रमांक 8 मधील प्रचाराची सुरुवात शेतकी संघ प्रांगणातील आई संतोषी मातेच्या पूजनानंतर तेथून पुढे जय किसान कॉलनी, महालक्ष्मी कॉलनी, शिव कॉलनी, एकविरा नगर भाग 1 व 2, कमलनगर, श्रीरामनगर, साईनगर, विद्यानगर, बालाजीनगर, श्री स्वामी समर्थ कॉलनी व शेवटी लीलावती हॉस्पिटल जवळ संपन्न केली. यावेळी शिवसेनेचे ज्येष्ठ पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समर्थकांच्या उपस्थितीत ढोल ताशांच्या गजरात व घोषणांच्या स्वरात कॉलनी भागात भव्य रॅली काढत मतदारांशी संवाद साधण्यात आला. या रॅलीत शिवसेनेचे ज्येष्ठ पदाधिकारी आणि स्थानिक महिला व पुरुष कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. प्रचार रॅली दरम्यान उमेदवार सौ समीक्षा लखीचंद प्रकाश पाटील हे जोडीने तर डॉक्टर प्रमोद हेमराज पाटील हे देखील जोडीने नागरिकांची भेट घेत त्यांच्या समस्या जाणून घेताना दिसून आले. पाचोरा भडगाव मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या उपस्थितीत भडगाव नगराध्यक्ष पदासाठीच्या शिवसेनेच्या लोकनियुक्त अधिकृत उमेदवार रेखाताई जहांगीर मालचे यांच्या साथीने सर्वांना सोबत घेऊन प्रभागाचा सर्वांगीण विकास साधणार असा विश्वास व्यक्त करण्यात आला. यावेळी मतदारांकडून ठिकठिकाणी त्यांचे औक्षण देखील करण्यात आले. यावेळी भडगाव व पाचोरासाठी अनेक विकास कामे ही झाली आहेत, बाकी कामे ही मंजुरीसाठी पाईपलाईन मध्ये आहेत, त्यांचा पाठपुरावा करत भडगाव शहराच्या सर्वांगीण विकासासाठी करण्याचे आश्वासन दिले व समोरून कितीही वार माझ्यावर झाले तरी जनता जनार्दन माझ्या पाठीमागे भक्कम ढाल बनून उभे आहे, असे सुतोवाच आमदार आप्पासाहेब यांनी यावेळी केले. तसेच मतदारांकडून मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता या निवडणुकीत आपला विजय, नगर परिषदेवर शिवसेनेचाच भगवा फडकणार असे दोघंही उमेदवारांनी माध्यमांशी बोलताना ठामपणे सांगितले. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.